मिरजेत महायुती आणि महाविकास आघाडीचे सर्वात जास्त पदाधिकारी प्रभाग वीस मध्ये. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार मोर्चे बांधणी, योगेंद्र थोरात यांच्या विजयाची घोडदौड रोखण्यासाठी ताकद लावली जात आहे का हा प्रश्न. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मिरजेत महायुतीचे आणि महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यामुळे मिरज शहरातील राजकारण ढवळून निघालंय. महापालिका मिरज शहरात सात प्रभाग असून नाराज झालेल्या काही माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी इतर पक्षात प्रवेश केलाय. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये इच्छुक असलेल्या उमेदवारांना शहर आणि जिल्हास्तरीय पदे ज्या त्या पक्षांनी देऊन आपलं शक्ती प्रदर्शन सुरू केलंय. त्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीचे सर्वात जास्त पदाधिकारी हे एकट्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. भाजप पक्षाचे युवा मोर्चा शहर अध्यक्ष उमेश हारगे, प्रदेश सचिव जयगोंड कोरे, प्रदेश चिटणीस ज्योती कांबळे, शहर उपाध्यक्ष अनिल हारगे, शहर अध्यक्षा अनिता हारगे, राष्ट्रवादी ajitpawar पक्षाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, मिरज शहर कार्याध्यक्ष किरण कांबळे, शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, अनुसूचित जमाती प्रदेश स्वाती पारधी, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष संगीता हारगे, शहर अध्यक्ष अभिजित हारगे, जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, महिला जिल्हा उपाध्यक्ष कोळी आर पी I Athawale गटाचे युवा आघाडी जिल्हाध्यक्ष श्वते भैया कांबळे, पोपट कांबळे, महावीर कांबळे, काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष योगेश जाधव यांच्यासह बरेच पदाधिकारी हे एकट्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये रहिवासी आहेत. तर तीन नगरसेवकांचा हा प्रभाग असून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेविका स्वाती पारधी, संगीता हारगे हे गेल्या निवडणुकीत विजयी झाले होते. एकट्या प्रभाग वीस मध्ये का एवढे पदाधिकारी सर्व पक्षांनी निवडले हा संशोधनाचा विषय बनलाय. योगेंद्र थोरात यांनी त्रेचाळीस कोटीपेक्षा जास्त निधी एकट्या प्रभाग वीस मध्ये आणून प्रभागाचा कायापालट केलाय. त्यांच्या वाढत्या प्रसिद्धीमुळे विरोधात असलेला राष्ट्रवादी शरद पवार गट ताकदीने उतरणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. योगेंद्र थोरात यांना विजयापासून रोखण्यासाठी सर्व पक्ष ताकद लावत आहेत का हा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, S B N Marathi, Miraj.